नमस्कार, संघमित्रा स्वादिष्ट रेसिपीजमध्ये स्वागत आहे तुमचं. आज आपण माशाच्या अंड्यांची भुर्जी बनवणार आहोत. माशांचे अंडे हे साधारणपणे जूनपासून ते ऑगस्ट महिन्याच्या शेवटपर्यंत बाजारात विकत मिळतात. मासे विक्रेत्यांकडे हे विकत मिळतात. ह्या माशांच्या अंड्यांपासून आपल्याला हेल्दी व टेस्टी अशी भुर्जी बनवायची आहे. माशांच्या अंड्यांपासून भुर्जी, ऑमलेट, भजी व भाजी असे अनेक पदार्थ मी बनवलेले आहेत. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये टाकून ठेवलेली आहे. तुम्हाला जो व्हिडिओ बघायचा असेल त्या व्हिडिओची लिंक तुम्ही क्लिक करून बघू शकता. आणि नवीनच आलेला असाल माझ्या चॅनलवर, माझं चॅनल जर तुम्ही सबस्क्राईब केलेलं नसेल तर असेच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बेल बटन ऑन करून द्या. फेसबुकवर हा व्हिडिओ बघत असाल तर फॉलो नक्की करा, लाईक, कमेंट व शेअरही करा. चला मग आता माशांच्या अंड्यांची भुर्जी बनवूया. हे अर्धा किलो माशाचे अंडे घेतलेले आहेत. 2-3 वेळा पाण्याने यांना स्वच्छ धुवून घ्यायचं. साधारण 1 ग्लास पाणी टाकून आपण आता यांना शिजवून घेणार आहोत. पूर्ण शिजल्यानंतर हे अंडे पांढरे होतात व मोकळे मोकळे होऊन दाणेदार असे दिसतात. आपले माशांचे अंडे शिजून तयार आहेत. माशांच्या अंड्यांची भुर्जी बनवण्यासाठी आता इतर मसाले बघूया. हा एक मोठा कांदा आपण चिरून घेतलेला आहे. 10-12 लसूणच्या पाकळ्या चिरून घेतलेल्या आहेत. 1 टेबलस्पून मोहरी घेतलेली आहे. 1 टेबलस्पून जिरं घेतलेलं आहे. चवीनुसार लाल तिखट घ्या. 2 टेबलस्पून धने पावडर घेतलेली आहे. 1 टेबलस्पून गरम मसाला घेतलेला आहे. चवीनुसार हळद मीठ घेतलेलं आहे. चला मग आता आपण भुर्जी तयार करून घेऊया. तापलेल्या तेलामध्ये मोहरी घालून घेऊ, जिरे घालून घेऊ. जिरे मोहरी छान तडतडल्यानंतर चिरलेला कांदा लसूण घालून घेऊ. आता कांदा लसूणला छान फोडणी बसू देऊ. कांदा लसूणला छानपैकी फोडणी बसलेली आहे. आता आपण लाल तिखट घालून घेणार आहोत. चवीनुसार हळद मीठ घालून घ्या, धने पावडर घालून घ्या व गरम मसालाही घालून घ्या. आता मस्तपैकी फोडणी परतून घेऊ. मस्तपैकी फोडणी बसल्यानंतर आता आपण शिजवून ठेवलेले होते ते माशाचे अंडे घालून घेणार आहोत. व्यवस्थित मिक्स करून घेऊ. मांसाहारी पदार्थ असल्यामुळे आपण माशाचे अंडे अगोदर शिजवून घेतलेले होते, त्यामुळे आता नवीन शिजवण्याची गरज नाही. साधारण 5 मिनिटं परतल्यानंतर आपली भुर्जी तयार होते. तर मग नक्कीच करून बघा हेल्दी व टेस्टी अशी माशाच्या अंड्यांची भुर्जी कशी झाली आहे हे कमेंट बॉक्समध्येही नक्की सांगा. आणि नवीनच आलेला असाल माझ्या चॅनलवर आणि माझं चॅनल जर तुम्ही सबस्क्राईब केलेलं नसेल तर असेच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बेल बटन ऑन करून द्या. फेसबुकवर हा व्हिडिओ बघत असाल तर फॉलो नक्की करा, लाईक, कमेंट व शेअरही नक्की करा. चला मग आता भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, स्वतःच्या कुटुंबियांचीही काळजी घ्या. पुढच्या रेसिपीपर्यंत नमस्कार.